जय हरी माऊली. नमस्कार. आपल्या पवित्र उत्सव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच भजने, गीते, गवळणी, अभंग, गाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट कळवायला मात्र विसरू नका.
राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई, कधी उडेल भरोसा नाही. राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई, कधी उडेल भरोसा नाही. नरदेही हा पिंजरा केला, नव दरवाजे या पिंजऱ्याला. नरदेही हा पिंजरा केला, नव दरवाजे या पिंजऱ्याला. दसव्या खिडकीतून बघतो ग बाई, दसव्या खिडकीतून बघतो ग बाई. राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई, कधी उडेल भरोसा नाही. राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई, कधी उडेल भरोसा नाही. कधी उडेल भरोसा नाही. राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई. सुखा दुःखाचे खातो या फळ, सुखा दुःखाचे खातो या फळ. डांगी मायेची धरतो ग बाई, डांगी मायेची धरतो ग बाई. राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई, कधी उडेल भरोसा नाही. राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई, कधी उडेल भरोसा नाही. जनाबाईन भजन केले, गौरी विठ्ठल विठ्ठल बोले. जनाबाईन भजन केले, गौरी विठ्ठल विठ्ठल बोले. राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई, कधी उडेल भरोसा नाही. राघव पिंजऱ्यात राहतो ग बाई, कधी उडेल भरोसा नाही. कधी उडेल भरोसा नाही. कधी उडेल भरोसा नाही. धन्यवाद.